jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. आगामी स्थानिक स्वराज्याचे वारे वाहू लागले असतानाच कोपरगावात ही काळे कोल्हे गटात हालचाली वाढताना दिसत आहेत. तालुक्यातील तळेगाव मळे येथील काळे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी सहकार महर्षी कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत जणू आगामी निवडणुकीचे रणशिंग फुंकल्याचं पाहायला मिळालं. लोकप्रतिनिधींच्या कार्यपद्धतीला कंटाळून कोल्हे कुटुंबावर विश्वास दाखवत प्रवेश झाला. कोहिनूर मॉल अहिल्यानगर आयोजित ढोल पथक स्पर्धा 2025 मोठ्या दिमाखात पार पडली. नगरसह पंचक्रोशीतील अनेक जिल्ह्यातून आलेल्या पथकांमध्ये पार पडलेल्या या स्पर्धेमध्ये जय तुळजाभवानी तरुण मंडळ कोपरगाव यांनी उत्कृष्ट वादन करत चतुर्थ क्रमांकाचे पारितोषिक पटकावलाय. आपली भाषा ढोल ताशा या ध्येयाने प्रेरित असणारे सर्व वादक पथके जल्लोषात सामील झाले होते. प्रेमदान चौक अहिल्यानगर येथे कोहिनूर मॉलमध्ये ढोल ताशाच्या निनादाने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले होते. तुळजाभवानी तरुण मंडळ हे गेले 1983 पासून विविध सांस्कृतिक आणि आध्यात्मिक उपक्रमाचे आयोजन करत असते. अतिशय अर्थपूर्ण देखावे गणेश उत्सवात साकारणे ही एक या मंडळाची वेगळी ओळख अनेक वर्ष राहिली आहे. ढोल ताशा स्पर्धेची तयारी व सराव करत अनेक युवकांना या कलेची गोडी सर्व सदस्यांनी लावली आहे, त्याचेही यश असल्याचं बोललं जात आहे. कोपरगावांच्या शिरपेचात अभिमानाचा तुरा रोवणाऱ्या या पथकाने आणि सर्व सदस्यांनी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, कोल्हे कारखाना अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे आणि अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांनी अभिनंदन केलंय. कोपरगाव शहरात या मंडळावर कौतुकाचा वर्षाव आहे. ढाकणे शैक्षणिक संकुल राशी येथे आयोजित कॉलेज वेबसाईट उद्घाटन समारंभ प्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की जगण्यात ज्यांच्या डोळ्यात स्वप्न, मनात ध्येय, तळमळ आणि जिद्द असते ती व्यक्ती कधीही अपयशी ठरत नाही. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या पाठीमागे संघर्ष दडलेला असतो आणि हा संघर्ष त्याला मोठेपणाकडे घेऊन जातो. यावेळी तहसीलदार आकाश दहाडदे म्हणाले की मनापासून स्वतःला झोकून दिल्यास यश हमखास मिळते. भविष्यासाठी स्पष्ट नियोजन आणि आई-वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवणे ही प्रत्येक विद्यार्थ्याची जबाबदारी आहे. या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष एकनाथराव ढाकणे, डॉक्टर शुभांगी बडे, Sunil Awtade, Harshal Dhakane, doctor Somnath Barde, manager Ankit Dikshit, bank of Maharashtra Chapadgaon शाखेचे चांगदेव कातकडे मरकड आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार खताळ यांच्यावरील हल्ल्याच्या घटनेनंतर अजूनही आमचा संयम सुटलेला नाही, परंतु तशी वेळ आलीच तर मात्र जशास तसं उत्तर देण्याची ताकद आमच्यात आहे, असा इशारा देताच हल्ल्याचा खरा सूत्रधार कोण हे आता जनतेला कळलं आहे, अशा शब्दात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माजी मंत्री थोरात यांचं नाव न घेता हल्लाबोल केला. गणेश उत्सवाच्या खाजगी कार्यक्रमात गुरुवारी आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला झाला. त्यांच्या निषेधार्थ संगमनेरात महायुतीच्या वतीने शुक्रवारी मूकमोर्चा काढण्यात आला. यानंतर नवीन नगर रोड येथे आयोजित सभेत विखे पाटील बोलत होते. यावेळी आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठलराव लंगे, ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, जावेद जागीरदार आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. संगमनेर शहरातील रंगार गल्लीतील विजय संभाजी कुटे यांचा प्रवरा नदीत वाहून गेलेला मृतदेह चौथ्या दिवशी शुक्रवारी सकाळी खराडी नदी पात्रात आढळून आला. मंगळवारी रात्री 9 ते 10 वाजेच्या सुमारास ही घटना घडली होती. विजय कुटे हे नेहमीप्रमाणे कामावर जात असताना संगमनेर खुर्दकडे जाणाऱ्या प्रवरा नदीच्या छोट्या पुलावरून नदीत फुले टाकत असताना त्यांचा तोल जाऊन ते प्रवाहात वाहून गेले. त्यानंतर कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला, मात्र ते सापडले नाही. त्यानंतर प्रशासनाने त्यांचा शोध घेण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रोडवरील गिरमे चौकात भर दुपारी घडलेल्या गोळीबारामुळे शहरात खळबळ उडाली आहे. ग्रॅज्युएट चहा दुकानासमोर झालेल्या वादात गावठी कट्ट्यातून 2 गोळ्या झाडल्याचा प्रकार शुक्रवारी घडला. सुदैवाने यात कोणीही जखमी झालेला नाही. गोळीबार करणारा हुजेफा असीन शेख हा आरोपी घटनास्थळावरून पसार झाला असून या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गणेश उत्सव व आगामी ईद ए मिलादच्या अनुषंगाने राहुरी तालुक्यातील 10 जणांना 11 दिवसांसाठी पोलीस प्रशासनाने तडीपारीचे आदेश काढले आहेत. गणेश उत्सव व ईद ए मिलाद या दरम्यान जनार्दन पवार, राशीद शेख, कैलास तेलोरे, नवाब शेख, सूर्यकांत वाघ, कैलास कुसमुडे, कैलास गोसावी, नामदेव पवार, अमर पवार, नारायण माळी यांना राहुरी तालुक्यातून तडीपार करण्यात आलं.
अकोले तालुक्यातील कोतुळ येथे सलीम लतीफ शेख या तरुणाने समाज माध्यमांवरून आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याप्रकरणी त्यांच्यावर अकोले पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगरचे नाव खोडून बापाचं नाव बदलल्याने बाप बदलणार नाही अशी पोस्ट करत अखंड हिंदुस्थानचा बाप एकच बादशाह औरंगजेब अशी कमेंट करून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप आहे. त्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. विनोद देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जामखेड एसटी बस स्थानकात गर्दीचा फायदा घेत एका महिलेच्या गळ्यातून सुमारे 5 ग्रॅम वजनाचे 30,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र चोरीला गेलाय. ही घटना पाहुण्यांना बसमध्ये सोडवण्यासाठी आलेल्या 43 वर्षीय सुनंदा सुभाष वायकर यांच्यासोबत घडली आहे. गर्दीचा फायदा घेत एका अनोळखी महिलेने हे कृत्य केलंय. या प्रकरणी बसमधून प्रवास करणाऱ्या 70 वर्षीय महिलेविरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.